ठाणे ग्रामीण बॅन्ड्समन पोलीस भरती दोन हजार चोवीसमध्ये विचारलेला प्रश्न बघा. खालीलपैकी कोणत्या कोनाचे माप तीनशे साठ डिग्रीच्या एकशे चार पटीपेक्षा कमी असते असा प्रश्न आहे. तर सर्वप्रथम काय आहे, तीनशे साठ डिग्रीच्या म्हटलेलं आहे. तर तीनशे साठ डिग्रीच्या जिथं चा, ची, चे, चा, चाचा, चाची, चाचे कोणी आलं, कोणीही येऊ द्या, तुमचा चाचा येऊ, चाची येऊ, काय आलं तर काय करायचं, गुणाकार करायचं. हे चाचा, चाची, चाचे कोणी आलं तर गुणाकार करायचा. मग गुणीला केलं एकशे चार, कारण की एकशे चार पटीपेक्षा म्हटलं आहे. मग चार एक चार, नऊ चौक छत्तीस, इथं किती डिग्री आलं तर नव्वद डिग्री. नव्वद पटीपेक्षा कमी असते कोणत्या मापाचे. मग आता नव्वद डिग्रीपेक्षा कमी असणारं माप कोणतं असतं? पहिले तर नव्वद डिग्री आला तर तो काटकोन असतो आणि त्याच्यापेक्षा वरती गेला तर विशाल कोन असतो आणि त्याच्यापेक्षा खाली आला तर तुमचा काय असतो, लघु कोन असतो. म्हणून याचं उत्तर काय येणार आहे, ऑप्शन क्रमांक सी. तर तुमचे काही गणिताचे डाऊट्स असतील, प्रश्न असतील, माझ्यापर्यंत पोहोचायचे असतील तर आपला हा टेलिग्राम ग्रुप आहे, त्यावरती तुम्ही मला प्रश्न पाठवू शकता. आपण फक्त एकोणसाठ रुपयामध्ये इथे मेंबरशिपवाले व्हिडिओज ऑफर करत आहोत. त्या मेंबरशिपमध्ये कोणते कोणते व्हिडिओज आहेत ते बघण्यासाठी हा क्यू आर कोड स्कॅन करा. आपण व्हॉट्सअप चॅनलसुद्धा चालू केलेला आहे, त्याला कनेक्ट होण्यासाठी राईट साईडचा क्यू आर कोड स्कॅन करा. धन्यवाद.